बेल्हे कोंबरवाडी रस्त्यावरील दत्तनगर येथे राहणारे सुनील मटाले यांच्या घराशेजारी असणाऱ्या सचिन तुळशीराम आवटी यांच्या शेतामध्ये रस्त्याच्या कडेला कांद्याच्या आरणी शेजारी गेले पंधरा दिवस तीन ते चार बिबट्यांचा वावर असून बेल्हे वन विभागाला अनेक वेळा कळवले असता उडवाउडवीचे उत्तर देऊन पिंजरा शिल्लक नाही, वेळ नाही अशी टाळाटाळ केली जात असून सुनील मटाले यांनी बेल्हे येथील वन खाते कर्मचाऱ्यांना मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून सांगतो असे म्हटल्यावर पंचवीस मार्च रोजी सायंकाळी आठ वाजता संजय नरळे यांनी पिंजरा आणून लावला आणि शुक्रवारी अठ्ठावीस मार्च रोजी सायंकाळी दहा वाजता बिबट्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला असून ग्रामस्थांची वन विभागाला मागणी आहे. या ठिकाणी अजून काही चार ते पाच बिबट्यांचा वावर आहे, तरी या ठिकाणी तात्काळ पिंजरा आणून लावावा अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे.